नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषण व विशेषणाचे प्रकार मराठी व्याकरणातील एक घटक अभ्यासणार आहोत. तर चला आपण आता सुरुवात करूया. सुरुवातीला आपण विशेषण व विशेषणाचे उदाहरण बघूया. विशेषण म्हणजे काय? व्याख्या बघा. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण असे म्हणणार आहोत. थोडक्यात जो शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतो त्या शब्दांना विशेषण असे म्हणतात. उदाहरण बघा विद्यार्थ्यांनो, हुशार मुलगा. या उदा उदाहरणामध्ये हुशार हा शब्द विशेषणाचे काम करत आहे. नाम मुलगा आहे. मुलाबद्दल अधिक माहिती सांगणारा जो शब्द आहे तो हुशार आहे, त्यामुळे हुशार हे विशेषण आहे. अजून काही उदाहरणे आपण बघूया. पिवळा गुलाब, हिरवे रान, पाच टोप्या, मसालेदार भाजी. पिवळा, हिरवे, पाच, मसालेदार हे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगत आहेत, त्यामुळे या शब्दांना विशेषण असे आपण म्हणणार आहोत. विशेषणाचे प्रकार: गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण. विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आपण अभ्यासूया, गुणवाचक विशेषण. गुणवाचक विशेषण किंवा गुणविशेष असे सुद्धा म्हणतात. व्याख्या बघा. ज्या विशेषणामुळे नामाचा कोणत्याही प्रकारचा जो गुण आहे तो दाखविला जातो त्या विशेषणाला गुणवाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण बघा. लाल गुलाब, गोड आवाज, प्रामाणिक कुत्रा, शूर सरदार, श्रीमंत सावकार, उंच पर्वत.
लाल, गोड, प्रामाणिक, शूर, श्रीमंत, उंच हे शब्द इथे नामाचे गुण दाखवत आहेत, त्यामुळे हे गुणवाचक विशेषणाची उदाहरणे आहेत. गुलाब लाल आहे, लाल हा शब्द गुलाबाचा गुण दाखवत आहे. आवाज गोड आहे, गोड हा शब्द आवाजाचा गुण दाखवत आहे. कुत्रा प्रामाणिक आहे, प्रामाणिक हा शब्द कुत्र्याचा गुण दाखवत आहे. सरदार शूर आहे, त्यामुळे शूर हा शब्द सरदाराचा गुण दाखवत आहे. सावकार श्रीमंत आहे, श्रीमंत हा शब्द सावकाराचा गुण दाखवत आहे. पर्वत उंच आहे, उंच हा शब्द सुद्धा पर्वताचा गुण दाखवत आहे. त्यामुळे ही उदाहरणे गुणवाचक विशेषणाची आहेत. विशेषणाचा दुसरा प्रकार आपण बघूया, संख्यावाचक विशेषण. व्याख्या बघा, ज्या विशेषणामुळे नामांची संख्या दाखविली जाते त्या विशेषणाला संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण बघा, आठ महिने, दुप्पट पैसे, खूप मुले, दहा दिवस. आठ, दुप्पट, खूप, दहा ही नामांची संख्या दाखवणारे शब्द आहेत, त्यामुळे ते विशेषणाचे काम करत आहेत. आठ, दुप्पट, खूप, दहा ही संख्यावाचक विशेषणाची उदाहरणे आहेत. संख्यावाचक विशेषणाचे उपप्रकार पडतात, ते पाच आहेत. एक आहे गणना वाचक संख्या विशेषण, दुसरा आहे क्रमवाचक संख्या विशेषण, तिसरा आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण, चौथा आहे पृथकत्व वाचक संख्या विशेषण, पाचवा आहे अनिश्चित संख्या विशेषण. त्यातला पहिला प्रकार आपण अभ्यासूया, गणनावाचक संख्या विशेषण कशाला म्हणायचं. बघा, गणनावाचक संख्या विशेषण व्याख्या बघा, ज्या विशेषणाचा उपयोग केवळ गणना करण्यासाठी होतो त्या विशेषणांना गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणतात.
उदाहरण बघा, दहा मुली, चौदा बाशा, साठ रुपये, सहस्त्र किरणे, अर्धा तास, दोघे मुलगे. दहा, चौदा, साठ, सहस्त्र, अर्धा, दोघे ही केवळ गणना करण्यासाठी आलेली विशेषणे आहेत. त्यामुळे दहा, चौदा, साठ, सहस्त्र, अर्धा, दोघे ही गणनावाचक संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. मुली किती आहेत तर दहा आहेत. त्यामुळे हा दहा हा शब्द नामाची गणना करत आहे, त्यामुळे ते गणनावाचक संख्या विशेषणाचे उदाहरण आहे. संख्या विशेषणाचा दुसरा प्रकार आपण बघूया, क्रमवाचक संख्या विशेषण. व्याख्या बघा, जी विशेषणे वस्तूचा क्रम दाखवितात अशा विशेषणांना क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरण बघा, पहिला वर्ग, चौथा बंगला, आठवी इयत्ता, साठावे वर्ष. पहिला, चौथा, आठवी, साठावे हे शब्द वस्तूचा क्रम दाखवितात, म्हणून ही क्रमवाचक संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. संख्या विशेषणाचा तिसरा प्रकार आपण बघूया, आवृत्तीवाचक संख्या विशेषण. व्याख्या बघा, जी विशेषणे संख्येची किती वेळा आवृत्ती झाली हे दाखवितात त्यांना आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरण बघा, चौपट मुले, दसपट रुपये, दुहेरी रंग. चौपट, दसपट, दुहेरी ही संख्येची किती वेळा आवृत्ती झाले हे दाखवितात, त्यामुळे अशा शब्दांना आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. संख्या विशेषणाचा चौथा प्रकार आपण बघूया, पृथकत्ववाचक संख्या विशेषण. व्याख्या बघा, जी विशेषणे वेगवेगळा असा बोध करून देतात अशा विशेषणांना पृथकत्ववाचक संख्या विशेषण म्हणतात. उदाहरण बघा, एक एक मुलगा, दहा दहाचा गट. मुलगा कसा आहे तर एक एक आहे. एक एक हा शब्द वेगवेगळा असा बोध करून देत आहे, त्यामुळे हे पृथकत्ववाचक संख्या विशेषणाचे उदाहरण आहे. गट दहा दहाचा आहे, त्यामुळे दहा दहा हा वेगवेगळा असा बोध करून देणारा शब्द आहे. त्यामुळे हे पृथकत्ववाचक संख्या विशेषणाचे उदाहरण आहे. संख्या विशेषणाचा पाचवा प्रकार आपण अभ्यासूया. अनिश्चित संख्या विशेषण. जी संख्या विशेषणे निश्चित अशी संख्या दाखवीत नाहीत त्यांना अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरण बघूया. सर्व रस्ते, थोडी मुले, काही पक्षी. सर्व, थोडी, काही हे शब्द अनिश्चित संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. रस्ते सर्व आहेत म्हणजेच सर्व हा शब्द निश्चित असं काही सांगत नाही, त्यामुळे ही अनिश्चित संख्या विशेषणाचं उदाहरण आहे. विशेषणाचा तिसरा प्रकार आता आपण बघूया. सार्वनामिक विशेषण. व्याख्या बघा. सर्वनामापासून बनलेल्या विशेषणाला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरण बघा. माझा, तिचा, तुझा, त्याचा, आमचा ही सार्वनामिक विशेषणाची उदाहरणे आहेत. माझा अभ्यास, मी माझा अभ्यास करतो. या उदाहरणामध्ये माझा हे सार्वनामिक विशेषणाचे काम करत आहे. ती तिचे काम करते. तिचा हे सुद्धा शब्द सार्वनामिक विशेषणाचे काम करत आहे. त्यामुळे ही सार्वनामिक विशेषणाची उदाहरणे आहेत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.